लेखक Ramchandra Ikare यांच्या अक्षरांची रांग या लेखसंग्रहातील जगण्याचं सुंदर गाणं हा लेख मी कल्याणी बावा नाशिक येथून सादर करत आहे. जगण्याचं सुंदर गाणं, संकटांना सामोरं सकारात्मकतेनं जाणं, तेव्हा आपोआप उमटतं जगण्याचं सुंदर गाणं. संकटांशिवाय जीवन असणारा माणूस सापडणे शक्यच नाही, कारण जगणं म्हणजे यश अपयशाचा मिलाप होय. अडीअडचणीशिवाय जगण्यातील आनंदही जाणवत नाही. जगण्यात आलेल्या अडचणींवर मात करतानाच माणसाच्या अंगी असणाऱ्या अनेक कौशल्यांचा विकास होत असतो. संकटांना समजून घेण्यापासून त्यावर विजय प्राप्त करेपर्यंतचा प्रवास आपण डोळ्यासमोर आणला तर आपल्या लक्षात येईल की या प्रवासात आवश्यक गोष्टी म्हणजे आपल्याकडे असणारा आत्मविश्वास, व्यासंग, संयम, शक्ती, युक्ती या होय. परंतु या सर्वच गोष्टींसोबत अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे संकटाला सामोरे जाताना जीवनाकडे पाहण्याचा सकारात्मक दृष्टिकोन. कारण हा सकारात्मक दृष्टिकोन नसेल तर वरील सर्व गोष्टी नगण्य, अर्थातच शक्तिहीन, दिशाहीन होऊन जातात. अशावेळी छोटी छोटी संकटही माणसाला मोठी वाटू लागतात. ही संकटं माणसावर, त्याच्या मनावर, क्रियाशीलतेवर कधी वर्चस्व प्राप्त करतात कळतही नाही. मग आम्ही अपयशाच्या खाईत लोटले जातो. अशा वेळी एकच हाती राहते, ते म्हणजे प्रारब्धाला दोष देणे. प्रारब्धाला दोष देणे हे मात्र माणसं नित्यनियमाने करताना दिसून येतात. आमच्याकडे सकारात्मकता नसेल तर आत्मविश्वासाची रुजवण आमच्या मनात नि पर्यायाने व्यक्तिमत्वात होणं शक्यच नाही. आत्मविश्वास नसल्यास प्रतिकार शक्तीविना असलेल्या दुबळ्या शरीरावर जसे आजाराचे हल्ले नि आघात होतात, अगदी तसेच संकटांचे हल्ले तीव्रतेने आम्हाला जाणवतात. संयमाचीही तीच गरज, कारण अनेक वेळा आमच्यातील उथळपणा अडचणी सोडवण्यापेक्षा अडचणी वाढवणारा ठरत असतो. प्रत्येक गोष्टीला काळ हेच उत्तर हा मंत्र जपत आपण संयम वाढवणे गरजेचे असते आणि हा संयमच आमच्या वैचारिक प्रगल्भतेला, मंथनाला संधी देतो. त्यातूनच अवघड वाटणारी कोडी कधीकधी सहज सुटतात. हा संयम आपल्या अंगी नसेल तर अनेक वेळा समन्वयात अडचणी येतात. उथळपणामुळे आपल्या अंगी असणारी शक्ती दिशाहीन होते, तर युक्तीवर आपण विचार करू शकत नाही.
केवळ सकारात्मक दृष्टिकोन नसेल तर अंगी असणाऱ्या कौशल्याचा विकास आणि उपयोगही होणार नाही. संकटे ही कोणालाच चुकलेली नाहीत. अगदी भूतल प्रकाशमान करणारा सूर्यही काळ्या ढगांमध्ये झाकाळला जातोय. पण तेच काळे ढग बाजूला झाल्यावर निर्माण झालेला इंद्रधनुष्य पाहायला सारं जग आसुसलेलं असतं. अगदी त्याचप्रमाणे प्रत्येक माणसाने संकटात झाकाळलं जाण्यापेक्षा सकारात्मक दृष्टिकोनातून आपल्या प्रयत्नांची किरणं उजाळावीत. मग त्यातून निर्माण झालेल्या कर्तृत्वाचा इंद्रधनुष्य पाहायला संपूर्ण जग उभा राहील. मग आपोआपच जगण्याचं सुंदर गाणं उमटतं.